नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 9 फेब्रुवारी 2024. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग, कमीत कमी दर राहिले 8 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 10 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 36,800 नग, कमीत कमी दर राहिले 200 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 500 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 400 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 1600 नग, कमीत कमी दर राहिले 2 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 4 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2000 नग, कमीत कमी दर राहिले 1 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 2 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग, कमीत कमी दर राहिले 8 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 9 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 26 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 625 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1000 रुपये, सरासरी दर राहिले 815 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3800 नग, कमीत कमी दर राहिले 2 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 3 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 5913 नग, कमीत कमी दर राहिले 200 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 600 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 400 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 120 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 800 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1200 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1000 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 11 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1000 रुपये, सरासरी दर राहिले 700 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,53,645 नग, कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 7 रुपये, सरासरी दर राहिले 5 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 2660 नग, कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5 रुपये, सरासरी दर राहिले 4 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3850 नग, कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 8 रुपये, सरासरी दर राहिले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 19,100 नग, कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 4 रुपये, सरासरी दर राहिले 4 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 590 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 700 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 900 रुपये, सरासरी दर राहिले 800 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 59 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1500 रुपये, सरासरी दर राहिले 1200 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 16 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2500 रुपये, सरासरी दर राहिले 2000 रुपये.
बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 4500 नग, कमीत कमी दर राहिलेत 700 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 800 रुपये, सरासरी दर राहिलेत 750 रुपये. धन्यवाद.